आपल्या मुलांच्या ज्या काही सवयी असतात त्या आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असतात. उदाहरणार्थ, आपल्या मुलाला सारखी बडबड करायला नाही आवडत, आपल्या मुलाला एकांतात टाईम स्पेंड करायला आवडतो, त्याला त्याची प्रायव्हसी मेंटेन करायला आवडते किंवा त्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याबरोबर यायला नाही आवडत, त्याला आपल्या प्रत्येक नातेवाईकाशी फोनवर बोलायलाही मे बी नसेल आवडत किंवा आपण म्हणू ती प्रत्येक गोष्ट तो नसेल ऐकत. तर ह्या सवयी आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत असतात. म्हणून उगाचच लग्नानंतर जी बिचारी दुसऱ्या घरची येती तिला दोष द्यायचा की जसं लग्न झालं तसं हा बदलला, म्हणजे इनडायरेक्टली त्याचा अर्थ असा होतो त्याच्या जीवनामध्ये जी व्यक्ती आली आहे तिने त्याला बदलवलं, असा त्याचा अर्थ होतो. तर कृपा करून अशी चुकी करायची नाही. आपल्या मुलाच्या ज्या काही सवयी आहे, चांगल्या वाईट, त्या आपण चांगल्या प्रकारे लक्षात राहू द्यायच्या. उगाचच कारण नसताना एखाद्या बिचारीला दोष द्यायचा नाही, नाही का?